मी आणि माझी अमृता, माझी मुलगी अमृता नऊ वर्षाची आहे आणि आम्ही निघालो आळंदीच्या वारीला. आळंदीची वारी स्टार्ट केली आम्ही नळस्टॉप, नऱ्हेगाव टू नळस्टॉप, नळस्टॉपहून डेक्कन, जंगली महाराज रोड, जंगली महाराज रोडहून निघालो आम्ही संचेती, संचेतीहून निघालो आम्ही संगमवाडी आणि संगमवाडी करत करत आम्ही स्टॉप करत करत थांबत निघालो. आणि निघताना संगमवाडीला आम्हाला खूप छान एक बसस्टॉप पण दिसला आणि ते बाहेर चालणाऱ्या बसस्टॉपचाही होता. तिथून आम्ही परत हळूहळू पुढं निघालो. पुढं निघाल्यावर आम्हाला माझी मुलगी अमृता पण निघाली. पायी वारी करत आम्ही निघालो होतो आणि खूप छान वाटलं आम्हाला, अप्रतिम. आणि हे आम्ही वारी चालू केली एक एक दोन हजार सव्वीस सकाळी सव्वा आठला चालू केली आणि दोन वाजता वारी संपली. आणि ही माझी मुलगी अमृता आणि बाळासाहेब ठाकरे चौक आम्हाला तिथून भेटला. तिथून आम्ही बॉम्बे शॉपर्सहून निघालो. बॉम्बे शॉपर्सहून निघाल्यावर आम्हाला राईट साईडला येरवडा होता आणि सरळ चाललो आम्ही विश्रांतवाडीला. विश्रांतवाडी चौक निघाला. विश्रांतवाडी चौकातून छत्रपती संभाजी महाराजांचं कळसगाव हा चौक होता आणि तिथून आम्ही परत चालत चालत पुढं निघाल्यावर आम्हाला टाटा कन्सल्टंट कंपनी दिसली लेफ्ट साईडला.
आळंदीची वारी करत आहोत. कसा आहे? रामकृष्ण हरी,
तिथून चालत पुढं आम्ही निघालो. आम्हाला एक खूप छान रील स्टार भेटले, ते म्हणजे तुम्हाला दावतो या, बघा तुम्ही, हे माझी अमृता.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आम्ही चालत चालत वारी करत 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 दोघंही निघालो आणि आयुष्यात वर्षातून एकदा तरी ज्ञानेश्वर महाराजांची पायी वारी केलीच पाहिजे.
चला पायी वारी करत आहोत. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला माऊलींच्या इथं भेटूया. रामकृष्ण हरी. आम्ही पायी वारी करत आहोत.
आणि आम्ही पुढल्या वर्षी पण जाणार, आम्ही त्याच टायमाला त्याच वेळी, तुम्ही पण या नक्की.
नरे, कोथरूड, डेक्कन, जीएम रोड.
बघा आम्ही निघालो वारी करत आणि आम्ही थांबत चहा पाणी घेत, नारळ पाणी पेलं आणि निघत निघत चालत चाललो होतो.
चला चाललो आहे आळंदी. अक्षर माऊली ज्ञानराज माऊली. चला आळंदीला चाललो आहे आम्ही पायी वारी करत,
आणि थोड्या वेळच्या ना आम्हाला
मी आणि माझी मुलगी. कसं आहे हो का?
बघा कोण दिसलं तुम्हाला मी धावतो.
आ
हा आवाज ऐकून माऊली दरवर्षी जानेवारीच्या एक तारखेला, म्हणजे आज एक तारीख आहे, गुरुवार आहे, बघा दिवस चांगला आहे आणि माऊली भेटले.
गोड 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 हे रील स्टार भेटले आणि गोड गोड रील स्टारवाले ह्यांनी ह्यांचा बिझनेस केळीचा, सफरचंद आणि गोड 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 असं म्हणून आम्हाला खूप आनंदी केलं.
गोड गोड आवाज ऐकून हा भेटले माऊली.
आणि त्यांनी म्हणले माऊली आमचं बी दर्शन आणि
पण माऊली निघालेत कुठे तुम्ही?
आळंदी.
आणि गोड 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 म्हणून खूप छान आणि अप्रतिम आळंदीची वारी करा
आळंदीच्या दर्शनाला निघालेत माऊली. आमचं पण दर्शन घडवून आणा, चांगली गोष्ट आहे. बघा तुझं नाव सांग एकदा.
रामकृष्ण हरी.
बास. आणि त्यांनी माझ्या मुलीला बी त्यांनी खूप म्हणले रामकृष्ण हरी म्हणले, गोड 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 म्हणले.
रामकृष्ण हरी माऊली, दर्शन घेऊन या आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष भरभराटीचे जाऊ, सुखाचे जाऊ, समृद्धीचे जाऊ.
आता तिथून आम्ही पुढं निघालो यांचं आणि ह्यांचा फळाचा बागाचा हे आहे.
रामकृष्ण हरी. कोरकड कोरकड कोरकड.
तिथून आम्ही पुढं चाललो चाललो, तिथून आम्ही परत निघालो. आम्हाला भेटलं ज्ञानेश्वर महाराजांचे पादुकाचं मंदिर आणि हिंदू ध्वज असा फडकत होता, लहरत होता. तिथून आम्ही त्यांच्या पायी दर्शन केलं आणि तिथून तुम्हाला बघा हे मंदिराचा कळस दिसतो आहे आणि छान म्हणजे अप्रतिम.
माऊली माऊली म्हणत म्हणत आम्ही पादुकाच्या ज्ञानेश्वर महाराजांचे पादुका इथपर्यंत पोचलो. आणि तुम्ही खरंच एकदा आमच्या वारीचा हा व्हिडिओ बघितला तर आम्हालाही आनंद वाटेल आणि फॉलो नक्की करा आणि खरंच नक्की करा. हे आता पुढं आ तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजांचा मंदिरातला आतला गाभाऱ्यातून तुम्हाला दिसेल. हे ज्ञानेश्वर मंदिरचं पादुका, हे माझी मुलगी मुलगी आणि मुलीला पण खूप अप्रसिद्ध चालत आणि हे मी स्वतःच आहे. आणि आतमध्ये हे ज्ञानेश्वर महाराज आणि विठ्ठल रुक्मिणी अप्रतिम. बघा हा सुंदर सुंदर ते ध्यान उभा कसा विटेवरी कर्कटावर ठेवूनी असे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञान माऊली ज्ञानराज तुका ज्ञानेश्वर माऊली. आणि खूप छान आम्ही असं म्हणत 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 आळंदी करत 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 गेलो. आणि तिथून आम्ही बाहेर पडताच एक खूप छान सेवका माझी मुलगी आणि माऊली यांचं दर्शन करून आम्ही बाहेर पडलो. आणि तिथून मी पण तसाच बाहेर पडलो दर्शन करून. माऊलींचं दर्शन करणे म्हणजे सोपं नाही आहे. हे माऊलींचं दर्शन आम्ही पायी वारी केली आणि तुम्ही पण खरंच करा, नक्की करा. हे मी पायी दर्शन करून बाहेर पडलो. बाहेर आल्यावर आम्ही माऊलींचे समोर बसलो आणि समोर बसल्यानंतर आम्हाला खूप शांत वाटलं आणि एकदम शांत म्हणजे शांत. आणि तिथं मी सुद्धा बाहेरून एकदा माऊलींचं समोरून एक छानसा व्हिडिओ काढला आणि मी पण थोडं चालत आलो आणि तिथं बसलो. बसून आनंदाचा हा एक मुक्कामाचा क्षण आमचा. आणि आम्ही इथून परत पुढं बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांचे थोरले पादुका मंदिर म्हणून एक परत छानसा एक फोटो काढला आणि तिथून आम्ही दोघंही परत बाहेर पडून निघालो ज्ञानेश्वर महाराजांच्या. हो का, आम्ही ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी येथे पोचलो. तिथून नदीवर इंद्रायणी नदीकाठी गेलो, पायी आंघोळ केली, हातपाय धुवून आंघोळ वगैरे करून आधी हातपाय धुले आणि मग नंतर स्नान केलं. स्नान केल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. आणि खूप छानसं नदीत असा अप्रतिम प्रसिद्ध आणि लोकही खूप होती नदीकाठी. आणि इंद्रायणीवरती कोण आंघोळ करत होतो, कोण जप करत होतो, कोण ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शनाला. आणि ह्या नवीन वर्षाचा सुख सोहळा संपन्न झाला. आणि तिथून आम्ही मग नंतर आंघोळ करून आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर आम्ही कपडे वगैरे काढून मग आम्ही आम्ही आपला माऊलींचा पोशाख कसा असतो तुम्हाला बघायचा आहे का? मी आणि माझ्या आमून अप्रतिम. आणि माझी मुलगी माझी साक्षात मला का मी आणि माझी मुलगी आणि आम्ही मस्त छान नेहरू पायजामा धोतर घातलं आणि मग तिथून पुढे गेलो आम्ही. ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन केलं दर्शन केलं संजीवनी सोहळ्याचं दर्शन करून आम्ही आतमध्ये खूप एक राऊंड मारला आणि छान दर्शन झालं आमचं. आणि आमचा मुलगा काय आला नाही, कारण मुलगा आमचा म्हणजे यायचा म्हणला होता, पण त्याची शाळा असल्यामुळं तो नाही आला. आता पुढच्या वेळेस नक्की येणार म्हणला. आणि आम्ही दोघांनी हे पायी वारी केली. नऱ्हे टू आळंदी हे पायी वारी दर्शन करून आम्ही आम्हाला समाधान वाटलं. आम्ही आमच्या आयुष्याची परत नवीन वर्षाची येथून सुरुवात केली आणि ते म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी येथूनच. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा राम ज्ञानोबा तुकाराम. हे बघा छान, आम्हालाही छान वाटलं. आणि माझी मुलगी बघा, माझी मुलगी म्हणजे साक्षात माझ्या. आणि माझा मुलगा आहे तो पुढल्या वेळेस येतो म्हणला, आता बघू आता पुढल्या वर्षी येतोय का. हे बघा ज्ञानेश्वर महाराजांची समाधी सोहळा कसं वाटलं तुम्हाला बघा आता, कसं आहे, अप्रतिम आहे का नाही. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज विठ्ठल रुक्मिणी माझी अमृता खूप मजी. नंतर आम्ही अमृता खूप आणि मी मंदिरात फिरत होतो आणि मंदिरात खूप भाविक आले होते, खूप म्हणजे लाखोच्या संख्येनं होतं दर्शनाला आलेले लोक. आणि लाईन दर्शनमध्ये आम्हाला चार तास दर्शनाला गेला, एवढी लाईन खूप मोठी होती. आणि माऊलींचं दर्शन हे वरतून खाली तिसऱ्या मजल्यावरून खाली यायची दर्शन, खाली रांग आणि गर्दी अप्रतिम होती. लोक ज्ञानेश्वर महाराजांच्या पायी दर्शन करत होते आणि लाईनमध्ये हे थांबलेले होते आणि खूप म्हणजे अप्रतिम गोल राऊंड. आणि तिथं समोर एक काउंटर होतं लाडूचा प्रसाद. आणि तिथून आम्ही बाहेर पडलो, मग रिक्षा घेतला आणि आम्ही घरी आलो पुण्याला.